माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा पीपल्स मल्टीस्टेट बँकेचे संस्थापक मार्गदर्शक अभिजित पाटील यांचा वाढदिवस आज सोलापूर जिल्ह्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. स्वतः आमदार अभिजित पाटील यांनी वाढदिवसानिमित्त समर्थकांना आवाहन करताना हार पुष्पगुच्छ घेऊन शुभेच्छा देण्यासाठी येण्याऐवजी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य, वही, पेन आदी घेऊन येण्याचे आवाहन करून एक आदर्श जिल्ह्यात ठेवला आहे. आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज दि पीपल्स मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी शहर अध्यक्ष सुभाषदादा भोसले यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. यावेळी उपस्थितांमध्ये वासुदेव नाना शिंदे, विजय गायकवाड, गणपत कुंभार, बाळासाहेब साळुंखे, रुपाली पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते तसेच दि पीपल्स मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे विविध पदाधिकारी, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वयाची आज एक्केचाळीस वर्ष पूर्ण झाली आणि त्यांनी बेचाळीसाव्या वर्षात पदार्पण केलं. त्यानिमित्तानं the people's multi-state cooperative बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याचं उद्घाटन हे आत्ता झालं आहे. आणि आबांना त्यांच्या आयुष्यामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आणि पांडुरंगाने आणि विठ्ठलानी, रुक्मिणीनी त्यांना दीर्घायुष्य द्यावं ही प्रार्थना करण्यासाठी आम्ही आज हा छोटासा कार्यक्रम केला आहे. या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि आपल्या न्यूज चॅनलचे आभार. जय हिंद, जय भारत.